हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर माझ्या सुनबाईने की नाही उपवासाचा उन्हाळ्याचा वा पदार्थ करणार आहे. तर तो काय पदार्थ आहे आणि त्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळं तयार केलेलं आहे, पण काय काय आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते. हं? तर चला ब- मागच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अर्धा किलो शाबू, सहाशे ग्रॅम बटाटे शिजवून घेतलं. म्हणजे गरम पाण्यामध्ये शाबू भिजत घातलेले, उकळलेलं पाणी त्याच्यात शाबू भिजत घातले आणि त्याच्यावरचं पाणी जे राहिलेलं शिल्लक होतं ते ओतून टाकलं आणि बटाटे कुकरला शिजवून घेतले आणि मग नंतरनं ते स्मॅशरनी एकदम पूर्ण असं बारीक केलेलं आहे. आणि शाबू जे आहेत ना ते मिक्सरला फिरवलेले आम्ही. तर हे बघा, हे मिक्सरला शाबू फिरवून घेतले आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि बारीक करून घातली हिरवी मिरची आणि मीठ एवढंच फक्त घातलेलं आहे. कारण आम्ही ना उपवासाला जिरं खात नाही किंवा कोथिंबीर खात नाही किंवा कढीपत्ता असं कुठलंच खात नाही, त्यामुळं फक्त ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे, बाकी काहीही घातलेलं नाही. तर आता हे तयार झालेलं आहे. मग आता हे आम्ही उन्हात घालणार आहोत. तर उन्हामध्ये आता का कागदावरती कसं वाळत घालणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आता पिशवीला दो तेल लावून घेतलेलं आहे.
बोट कुठं आहे मम्मा?
अशा प्रकारे करायचं.
मम्मा, बोट कुठं आहे?
आता आहे बाळा.
बटाटा, शाबू, हिरवी मिरची, मीठ तयार झालं बघा हे पापड.
या या अगस्तीच आहे.
हे अगस्त्याचं आहे. हां, हे बिगर मिठाचं आहे. हे अगस्त्यासाठी आहे. हे बिगर मिरचीचं.
बिन चटणीचं.
हां, बिगर मिरचीचं
बोललं पाहिजे.
असं कुरकुरीत झालेलं आहे बघा.
दाखव.
खाता नाही. अशा प्रकारे पापड तयार झालेले आहेत बघा हे उपवासाचे बटाटा शाबू पापड.